नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावीचा निकाल राज्य मंडळाचे अध्यक्ष माननीय शरद गोसावी साहेब यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर करण्यात आला. राज्याचा निकाल हा त्र्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के इतका लागलेला आहे आणि या निकालामध्ये पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारलेली आपणाला पाहायला मिळते. एकूण नऊ विभाग आहेत. विभागनिहाय निकाल जर आपण पाहिला तर सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा आहे आणि तो निकाल सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के इतका आहे आणि सर्वात कमी निकाल हा मुंबई विभागाचा आहे, तो एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका आहे. मुलींनी याही निकालामध्ये बाजी मारलेली पाहायला मिळते. मुलींचा निकाल पंच्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के आणि मुलांचा निकाल हा एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के इतका आहे. त्यामुळं मुलींचा निकाल हा मुलापेक्षा तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्केनं अधिक आपल्याला पाहायला मिळतो. पुणे विभागाचा निकाल हा चौऱ्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस, नागपूरचा ब्याण्णव पॉईंट बारा, संभाजीनगर चौऱ्याण्णव पॉईंट शून्य आठ, मुंबई एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव, कोल्हापूर चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस, अमरावती त्र्याण्णव, नाशिक चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर, लातूर ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के इतका निकाल लागलेला आहे. हा निकाल पाहण्यासाठी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये वेबसाईट दिलेल्या आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही एक नंतर हा निकाल पाहू शकता आणि डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामुळं उत्तीर्ण झालेल्या या गुणवंत प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना Yash Academy पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.